जय भारत. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. आता तुम्हाला व्यासपीठावरून जागा करण्याचं काम केलेलं आहे. आज या ठिकाणी सातारा लोकसभा वीसशे चोवीस या निवडणुकीसाठी प्रचारात आलेले वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब व्यासपीठावर ज्याने आपलं मनोगत केलं, मॅडमजी, साळुंके साहेब, नवाब साहेब आणि आदरणीय व्यासपीठ आणि जमलेले बहुजन वंचित शोषित शेतकरी सैनिक माता भगिनी आणि जमलेल्या पत्रकार बांधवांनो, आज या कराड नगरीमध्ये, या सातारा जिल्ह्यामध्ये क्रांती करण्यासाठी या सातारा जिल्ह्याला तिसरा पर्याय म्हणून आज एक माजी सैनिक दिलेला आहे. आणि प्रथमतः या व्यासपीठावरून आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांनी एका सैनिकाला उमेदवारी दिली आणि माझा नाही तर या सातारा जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील, भारत देशातील आजी माजी सैनिक, शहीद शहीद जवान कुटुंब यांचा सन्मान केला. मी त्याबद्दल सातारा जिल्ह्यातील आजी माजी सैनिक, शहीद जवान कुटुंबीय यांच्या वतीने ऋण व्यक्त करतो आणि कायम ऋणात राहील असं मी वचन देतो. आज या ठिकाणी आज जी मला उमेदवारी दिलेली आहे, आज ही उमेदवारी सैनिकांच्या हक्कासाठी, शहीद कुटुंबियांच्या हक्कासाठी, सैनिकांच्या, माजी सैनिकांच्या, शोषित वंचित शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आज ही उमेदवारी मला दिलेली आहे. मी व्यासपीठावरून एवढं सांगेन की जे पाच वर्ष मी मला जी आज धुरा या सातारा जिल्ह्याची दिली ते आदरणीय माजी खासदार पिंगळे सुधीर सावंत साहेब आणि आता इथे बसलेले महाराष्ट्राचे महासचिव आदरणीय निंबाळकर साहेब, ही जबाबदारी दिली असताना या सातारा जिल्ह्यामध्ये पाच वर्ष पायाला भिंगरी लावून सकाळी बाहेर पडल्यानंतर कधी समजलं नाही की कधी मी परत येतोय. शहीद जवानाचा प्रश्न असू दे, माजी सैनिकांचा असू दे, शहीद कुटुंबियाचा असू दे, या समाजातील शोषित वंचित कुटुंबियाचा असू दे, त्याच्यासाठी मी अहोरात्र जिल्ह्याचे अकरा तालुके तीन वेळा सैनिक संपर्क अभियान राबवलंय. सातारा जिल्ह्यामध्ये क्रांती घडवलेली आहे. कधी कुणी सैनिकाच्या कुठल्याही नुमाइंद्यांनी कधीही आदरणीय कलेक्टर साहेबांची सैनिकांच्या समस्याविषयी कधी मिटिंग लावली नव्हती, पण ती मिटिंग अकरा सप्टेंबर ला लावली. या महाराष्ट्रामध्ये अमृतवीर जवान अभियान राबवण्याचं काम हे सातारा जिल्ह्यातून झालं. आणि ती मिटिंग लावल्यानंतर प्रत्येक तालुक्याला, अकरा तालुक्याला आज सैनिक कक्ष खोललाय, त्यावर मी सैनिक बसवलाय हे तुमच्या प्रश्न सोडवण्यासाठी. त्याबरोबर सैनिक सेवानिवृत्त होत असताना त्याचा सत्कार असेल, शहीद जवान कुटुंबियाचे शहीद दिवस असतील किंवा शहीद जवानाच्या अंत्यविधीला उपस्थित राहण्याचा योग असेल, प्रशासनाला बरोबर घेऊन या सातारा जिल्ह्यामध्ये त्याच्यामध्ये आम्ही राहिलोय. आज हे काम करत असताना या सातारा जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधींना सैनिकांविषयी तळमळ नाही. या संघटनेमध्ये काम करत असताना हे अराजकीय संघटन आहे. या सातारा जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींना कायमच आम्ही आदराचं स्थान दिलं. शहीद जवान कुटुंबियाच्या त्या दिवसाला बोलावण्यात आलं, परंतु कुठलाही लोकप्रतिनिधी कधीही आला नाही. शहीद जवानांचे प्रश्न कधीही सोडवले नाहीत. आज शहीद जवानांच्या सन्मानासाठी प्रशासनाला पत्र द्यावं लागतं, सव्वीस जानेवारीला पंधरा ऑगस्टला सन्मान करा म्हणून. आज ते पत्र दिल्यानंतर या सातारा जिल्ह्यामध्ये सन्मान होऊ लागला. आज अनेक प्रश्न सोडवलेत. बुडीत बँकेतल्या एका शहीद परिवाराला दहा लाख मिळवून देण्याचं काम सैनिक फेडरेशनने केलं. आज जमिनीचे प्रश्न असो, वाट जमिनीच्या वाट्याचे प्रश्न असो, अनेक प्रश्न असो, हे सोडवण्याचं काम सैनिक फेडरेशनने कायम केलंय. आज या निवडणुकीला सामोरे जाताना काही मंडळी महायुतीची असो, महाआघाडीची असो, आज या सरकारमध्ये मंत्री म्हणून काम करतायत, त्यांना या आपल्याला या माध्यमातून सांगतो, मुंबईपर्यंत ही निवेदनं घेऊन सैनिकाच्या समस्यासाठी प्रत्येक मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे गेलेलो आहे, परंतु त्यांनी दखल घेतली नाही. त्यांनी कधी सैनिकांची मिटिंग लावली नाही, शहीदांचे प्रश्न सोडवले नाहीत. हा माझा राजकीय पिंड नाही, परंतु या शहीद आणि सैनिकासाठी, शोषित वंचित समाजासाठी या व्यासपीठावर आलोय मी. आणि लोकसभेला माझी उमेदवारी साहेबांनी दिलेली आहे.
मी या सैनिक फेडरेशनच्या माध्यमातून मिलिटरी ऑफिसला निर्धार मेळावा घेतला आणि सरकारला जागा करण्याचं काम केलं. त्यावेळेला आदरणीय ब्रिगेडियर साहेब सावंत साहेब होते आणि आम्ही त्यावेळी सांगितलं की यावेळी सातारा जिल्ह्याचा सैनिक खासदार ठरवणार. सातारा जिल्ह्यामध्ये चाळीस हजार माजी सैनिक, बारा हजार सेवारत सैनिक, तीस हजार पॅरामिलिटरी फोर्सेस यांची गुणिले पाच करा. आज तुम्हाला वाटत असेल ह्या पंडालमध्ये माणसं नाहीत, दबाव आहे, राजकीय दबाव. आज ही मंडळी मनानं आलेली आहे. एक माणूस माझा एक लाखाबरोबर आहे. आज माणूस येताना आपल्या भावना घेऊन इथं आलेला आहे. त्यामुळे मला नक्की विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही. आज सैनिकाच्या समस्या सोडवण्यासाठी जे निवेदन दिली त्यामध्ये शहीद परिवारांना अजून तीस तीस वर्ष झालं जमिनी मिळाल्या नाहीत. आज ज्यांना कीर्ती चक्र मिळालं, शिवाजी बाळू जगताप हे वडगाव हवेलीचे आहेत, त्यांचा आज महाइन्फंट्री अनुक्रममध्ये फोटो लागलाय. प्रत्येक शहीद स्मारकामध्ये नाव लिहिले, परंतु त्या शहीद कुटुंबियाने सातारा जिल्ह्याचा न्याय कधी मिळणार? आज सैनिकांचे प्रश्न आहेत, टोल माफी नाही. आज या टोल माफीवर बसणारे गाडी सोडतात आणि पुन्हा टोल बघितलं तर संध्याकाळी कटला जातो. ही सैनिकांची अवहेलना आहे. सैनिकांच्या जमिनी फॉरेस्टच्या अंडर आहेत, त्याचं निर्वनीकरण कधी होणार? बळीराजाच्या अडचणी आहेत, त्यांच्या मालाला भाव कधी मिळणार? या सातारा जिल्ह्यामध्ये आज पाण्याचा प्रश्न आहे, दुष्काळ. आज तुम्ही आज उन्हाच्या झळा बघताय, शेतीच्या पाण्याचा प्रश्न आहे, तो कधी सुटणार? आज या ठिकाणी शोषित वंचिताचे प्रश्न आहेत, ते कधी सुटणार? आज मी वंचित बहुजन आघाडीत उमेदवारी घेतलेली आहे. हा सैनिक सुद्धा वंचितच आहे मित्रांनो, म्हणून आज व्यासपीठावर उभा आहे. बरेच प्रश्न आहेत, हे प्रश्न सोडवण्यासाठी आदरणीय साहेबांनी मला ही उमेदवारी दिलेली आहे. आज जो जवान शहीद होतो त्याच्या पत्नीला विचारा तिचा हाल काय, जो जवान शहीद होतो त्याच्या बहिणीला विचारा तिचा हाल काय, जो जवान शहीद होतो त्याच्या माता पित्याला विचारा त्याचे हाल काय, आणि जो जवान शहीद होतो त्याच्या मुलाला विचारा त्याचा हाल काय.
आज अशा परिस्थितीतून हा सातारा जिल्हा चाललेला आहे. सातारा जिल्ह्यात ही दुष्काळाची सगळ्याची सैनिकांची परिस्थिती बरी वाईट आहे. आज माझ्या अगोदर नदाफ साहेबांनी सांगितलं की जर आदरणीय पंतप्रधानांना इथं येऊन सांगावं लागत असेल की मी हे केलं तर ती खंत आहे. ओ आर ओ पी तुम्ही दिली म्हणता, मग जंतर मंतरवर सैनिकांचं आंदोलन का, त्यातल्या त्रुटी का दूर झाल्या नाहीत? आज अग्निवीर सारखा प्रश्न आहे. चार वर्षात सैनिक काय करणार? घरी येऊन तो काय करणार? त्याला मुलगी सुद्धा दिली जाणार नाही साहेब. ज्यावेळी आम्ही नव्याण्णव साली सैन्यात होतो त्यावेळी आम्हाला मुलगी सुद्धा दिली जात नाही. विचारलं जायचं कुठं आहे, सैन्यात आहे. ही परिस्थिती पुन्हा येऊ लागलेली आहे. लोकशाहीला ही मारक आहे. संरक्षण यंत्रणा धाव लावलेली आहे. त्यामुळे तुमची पेन्शन सुद्धा काही दिवसांनी बंद होईल. आज माझा मी सैनिक आहे, मला पेन्शन मिळेल, पण नंतर काय, अग्निवीर काय करणार? त्यांच्याकडे कुठलंही सोल्युशन नाही. या सगळ्या गोष्टीचा आवाज उठवण्यासाठी आज मला इथं उभं केलंय, ह्याची तुम्ही जबाबदारी घ्यायची आहे. आज शहीदांचे प्रश्न अनुकंप नाही. आज महाराष्ट्र चॅम्पियन, आम्हाला आनंद आहे या गोष्टीचा. महाराष्ट्र चॅम्पियन झाला की त्याला काहीतरी मिळतं. आज महाराष्ट्र चॅम्पियन झाला की त्याला तुम्ही डायरेक्ट डीवायएसपी बनवता. आज माझा जवान देशासाठी शहीद होतो, त्याच्या मुलाला त्याच्या पत्नीला अनुकंप आहे का? आज ग्रॅज्युएट आहे. अशा भरपूर मागण्या मी निवेदनामध्ये केलेल्या आहेत. मित्र हो, ही सुवर्ण संधी आहे. या सैनिकाला स्वराज्य संस्थांमध्ये विचारलं जात नाही. यांना देशाच्या ह्याच्यात काय विचारणार? आज महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये या महायुतीनं महाआघाडीनं कुठल्या सैनिकाला उमेदवारी दिली का? स्वतःच्या मनाला विचारा सैनिकाला, तुम्हाला ग्रामपंचायतीला कोण उमेदवारी देतं का? तुम्हाला जिल्हा परिषद पंचायत समितीला कोण विचारतं का? जर श्रद्धेय प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी सैनिकांचा सन्मान केलेला असेल तर पेटून उठा आणि बाहेर पडा.
तुमचा आवाज बनवून मला लोकसभेत जायचं आहे, तुमच्या समस्या सोडवायच्या आहेत, तुमच्या बहुजन वंचित शोषित शेतकऱ्यांना मला न्याय द्यायचा आहे. येणाऱ्या सात तारखेला प्रेशर कुकर या चिन्हावरील बटन दाबून भरघोस मताने मला निवडून द्या आणि तुमची सेवा करण्याची संधी द्या. हा खासदार जर झाला तर कुठेही भेटू शकतो. पाचशे किंक्या आठशे दारं तोडून तुम्हाला जायची गरज नाही. हा सर्वसामान्य कुटुंबातील शेतकऱ्याचा, शोषिताचा, वंचिताचा मुलगा आहे. जरा मनाला विचारा आणि पुन्हा म्हणाल, अरे प्रशांत कदमाला या माजी सैनिकाला मत दिलं असतं तर बरं झालं असतं. ही वेळ येऊन देऊ नका. आज प्रस्थापितांना काही तुमचं घेणं देणं नाही. दोन दिवस आठ दिवस अगोदर येऊन मते मागणार आणि निवडून आल्यावर तुमच्याकडे बघितलं जाणार नाही. आज हे प्रस्थापित म्हणतात आम्ही हा फंड दिला, ते रस्ते केले. अरे कुणाचे केले? कुणाचे पैसे? व्यापाऱ्यांचे जीएसटी गेले, नोकरदारांचे टॅक्स गेले, म्हणून तुम्ही रस्ते केले. मला त्यांनी सांगावं आणि या प्रश्नाचं सुद्धा त्यांनी उत्तर द्यावं. ते निवडणुकीला सामोरे जात आहेत. या वंचित बहुजन कुटुंबातली एखादा करता पुरुष मृत्युमुखी पडला, माझ्या देशाचा जवान शहीद झाला, तर स्वतःच्या खिशातनं किती मदत केली ह्याचं उत्तर त्यांनी द्यावं. अरे आमचे पैसे, आमचं सगळं, आणि तुम्ही ढोल पिटताय, हे योग्य आहे का? मित्रांनो, सगळ्या गोष्टीची विचार करण्याची गरज आहे. आणि नवाब साहेबांनी सांगितलं की सैनिक ही जात साहेबांनी लिहिलेली आहे. हा सैनिक अठरा पगड जातीवर राहणार आहे. सैन्य शिस्तीमध्ये आम्हाला शिकवलंय. आज मराठ्यांना माझं या व्यासपीठावर आव्हान आहे, एक मराठा आज तुमच्या पुढे उभा आहे. मी स्वतः मराठा असून सुद्धा वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी उमेदवारी दिलेली आहे. आज जरांगे पाटलांनी सुद्धा आज वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्षांना पाठिंबा दिला आहे. जे आजूबाजूला कान टवकारून आहेत त्याने ऐकावं, ही मराठ्याची हाक. आणि येणाऱ्या काळात मराठा वंचित शोषित सैनिकांनी सगळ्यांनी सहकार्य करावं. आणि आदरणीय राष्ट्रीय वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांचे हात बळकट करावे एवढीच मागणी करतो. आणि येणाऱ्या सात तारखेला प्रेशर कुकर या चिन्हावर बटन दाबून भरघोस मताने विजय कराल अशा आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.